तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता इकडे नाचण्याची तयारी चालू आहे. तर नाचण्यासाठी हे भांगे इकडे उकळतच. हे बघा, तर ह्याचो काल बड्डे होतो, तर तो ह्योच तो टिकल्याचो मालक. आणि आता हे फिरता, हे बघा आता धरून ठेवता भांगवा आणि नंतर नाचलं लावणार ह्याच्यात. तर बघा ह्यो नाचणो हा तर बऱ्यापैकी वाढलो हा, भरपूर हा. तर ह्यो त्याच्यात लावूचो हा, भरपूर हा नाचणो ह्यो.
या दोन भांगे
दोन मागे नाही सपणार नाही
काय ना भांगे
काय.
नाही. लोकांचे भागावळीचे वांगे रुजले नाही ना तुम्ही.
तर बघा आता होय वय दिला थोडासा राहिला.
बाप्यान राखान आणतो रुजले आणि पालीच केलेले.
तर बघा फिरता सुसाट जात.
तुझी कशी पेर लावून त्यांना मग
मी पेरला ते बाबूवाडात एवढेच होते.
नंतर आहे उद्या परवा नाचणं लावतील काढून
मग त्याच्या भरीत मग ते ना पाणी रुजलं त्याच्यानंतर काय रुजलं ना.
साफ करून या रान. तर सारखे सारखे भांगे धरूच लागतं, नाही तर रान परत परत रुजता.
यांना असे म्हणता बघतोय हे कोण पेरून तरी म्हणता बघतोय आता. लिंबू टाकला आणि पेरला.
नाचणं भरपूर आहे हो, तेवढं नाही हा. तर माळाक पण तेवढं नाही त्या वाढलो पण हा.
उद्या काढीन त्या काय आता ह्यो मेनो करतोय वांगो.
हम्म. तर ह्यो बाबल्याचो नाचणो हा केरलान, तो काढूचो हा. आणि इकडं लावलेलं भांगत.
उशिरा बांधला असता ना की हय मग चरलो मातीत नंतर
मी मग ह्यो मला तिकडे नेवशीर बसता माळाक म्हणून म्हटला सरूक जाऊन ते अगोदर.
वाजता बळात
नाही तर काय मग काय चार वाजता बांधतोस तरी चालता होता.
माका पण ना नांगरून गुटा मारून ठेवको मग रान असत तर बहुतेक जाय.
तू भुईमुग घालता ना? होय.
हो ये.
अर्चना म्हणे भुईमुग घालू तो म्हणून. मुंबईत कधी आता?
माका नाही माहित, भुईमुग कोण घालत थंय. श्या. मी आता मा दोन तीन वेळा असा प्लॅन पैसेच काढलो त्या पाय नाही चला. आयला ते घातल्यापासून ते चाणी बिणी खाऊन टाकतात.
चानी येत इथे.
ते पेरू ठेवत नसेल की ते भुईमुग ठेवतो.
ई ई.
मोर पड राहून दे ते.
हो ये.
श्या नाचणं नको.
मग आता कोण भाकरी आहे?
ई. हो ये.
आणि फळफळीत हा मळी.
हो ये. ई. ई.
उळूल आहे रे इकडे.
ये. ई. हो ये. ये. ई. ई. ओ.
उळलंच का?
ये. हो ये.
हम्म राहायला मोठा.
ये टिकल्या. ई. हो ये. ये टिकल्या.
नागपूरला होय.
ओ. हो ये. ये. ये ये.
पोल उभे करतात वाटतं.
मग सगळी अडचण आता फुकटची रस्त्यान.
ये. ये. चल. ई. ये. हो ये. ये.
तर बघा आता नांगरून होय तिला.
आता इकडनं घे बाहेर नसायला झाला ना.
ये. हो ये. ये. चल.
ऊन पण लय लागता.
हम्म.
सकाळी तर लय जोरात लागत होता.
ये हो ये.
पाऊस काय येणार नाही आता.
ये इकडे. ये. कर कर एवढं. हो ये ये. चल चल चल. हो ये ये इकडे. ये. कर लवकर. ये.
बैल आधी याच कर बरा करतोय. सकाळी नेऊन लावलंय ना की दुपारी चरून घरा घेतोय.
बारा ना. हं.
तर चला आता झाला लागून. आता भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.